अहिल्यानगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज शिक्षण संस्थेच्या पवित्र पोर्टलमार्फत सुरू असलेल्या शिक्षक भरती प्रक्रियेत निवड झालेल्या उमेदवारांना अद्याप नियुक्त्या देण्यात आलेल्या नाहीत. त्यामुळे अखिल भारतीय छावा संघटनेच्या जिल्हाध्यक्ष नितीन पटारे पाटील यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने संस्थेचे सेक्रेटरी ॲडव्होकेट आठरे यांची भेट घेऊन निवेदन दिले. समाधानकारक उत्तर न मिळाल्याने छावा संघटनेने जिल्हा शिक्षणाधिकारी संध्या गायकवाड यांची देखील भेट घेऊन 31 ऑगस्टपर्यंत नियुक्त्या देण्याचे आदेश द्यावेत, अन्यथा जिल्हा परिषद शिक्षण विभागासमोर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला. संस्थेने पवित्र पोर्टलवर जाहिरात दिल्यानंतर राज्यभरातून सुमारे 1000 ते 1500 उमेदवारांनी अर्ज करून मुलाखती दिल्या होत्या. मुलाखतीची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर पात्र उमेदवारांची यादी तयार करून जिल्हा परिषदेकडून मंजुरी घेणे व त्यानंतर नियुक्त्या देणे बंधनकारक आहे. मात्र संस्थेकडून अद्याप नियुक्त्या दिल्या गेल्या नाहीत. 2022 साली CTET परीक्षा उत्तीर्ण झालेले उमेदवार या भरती प्रक्रियेत सहभागी झाले होते. नुकताच 2025चा CTET निकालही जाहीर झाला असून निवड होऊनही नियुक्त्या न मिळाल्यास उमेदवारांचे मोठे नुकसान होईल, असे छावा संघटनेने निवेदनात म्हटले आहे. नियुक्त्या न झाल्याने जिल्ह्यातील अनेक शाळांमध्ये शिक्षकांची कमतरता भासत असून विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असल्याचा आरोपही करण्यात आला. 31 ऑगस्टपर्यंत नियुक्त्या न दिल्यास जिल्हा परिषद शिक्षण विभागासमोर छावा संघटना तीव्र आंदोलन छेडेल, असा इशारा जिल्हा प्रमुख नितीन पटारे पाटील यांनी दिला.
महाराष्ट्र शासनाच्या पवित्र पोर्टलवरून शिक्षक नेमणुका झाल्यात, परंतु शासन दरबारी सगळी प्रक्रिया पूर्ण होऊन देखील संस्थेकडे मुलाखतीसाठी प्रलंबित असलेले आणि काही ठिकाणी मुलाखत होऊन पण नियुक्तीसाठी जिल्हा शिक्षण अधिकाऱ्याकडे पत्र न आल्याने आज अखिल भारतीय छावा मराठा युवा संघटनेच्या वतीने जिल्हा शिक्षण अधिकारी यांना निवेदन देऊन विचारणा करण्यात आली की जिल्ह्यातील मराठा विद्याप्रसारक मंडळ या शिक्षण संस्थेने जे मुलाखती घेतल्या पोर्टलद्वारे आलेल्या शिक्षकांच्या, ती यादी आपल्याकडे मागणी पाठवली नाही. त्या कारणाने आज विद्यार्थ्याचं नुकसान होतं. आज दहावीतले विद्यार्थी आहे, त्यांना 3 महिने शाळा उघडून झाली, गणिताचा शिक्षक नाही, विज्ञानचा शिक्षक नाही, मग त्या मुलांची परीक्षा जवळ आल्यानंतर आपण शिक्षक देणार का? जर मराठा विद्याप्रसारक मंडळाच्या विश्वस्त मंडळामध्ये यादवी झाली असेल, त्यांच्या अंतर्गत वादाने तक्रारी झाल्या असेल, तर त्याच्यामध्ये दखल देण्याचा पूर्ण अधिकार जिल्हा शिक्षण अधिकाऱ्यांना आहे. आज आम्ही त्यांना त्यांच्या अधिकाराची जाणीव करून देण्यासाठी या ठिकाणी आलो आणि जर त्यांनी 1 सप्टेंबर पर्यंत त्या पोर्टलद्वारे नियुक्त झालेल्या आणि मुलाखतीद्वारे घेतलेल्या शिक्षकांना गुणवत्तेप्रमाणे जर भरती करून घेतलं नाही, नियुक्ती दिली नाही, तर आम्ही या ठिकाणी अखिल भारतीय छावाच्या वतीने जिल्हाधिकारी जिल्हा शिक्षण विभागाच्या समोर तीव्र स्वरूपाचं आंदोलन करणार आहोत. त्या आंदोलनामध्ये ज्या विद्यार्थीचे पालक आज त्रस्त आहेत, त्यांना शिक्षक नाही आहे त्या शाळेमध्ये, विद्यार्थ्यांना 3 महिने झाले, हे सर्व पालक आणि काही विद्यार्थी सुद्धा त्यामध्ये सहभागी होतील याची शासनाने नोंद घ्यावी, जिल्हा परिषदच्या प्रशासनाने याची नोंद घ्यावी. एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी नितीन पटारे पाटील यांच्यासह महेश चव्हाण, प्रशांत पटारे, निलेश तराळ, सुनील कहांडळ आदी उपस्थित होते. प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.
ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते.
शुभमंगल होणार आणखीनच हॅपी.
कारण नव्या रूपात हॅपी होम फर्निचर घेऊन आले आहेत फर्निचरचा लग्न बस्ता फक्त 51,000त.
आजच भेट द्या हॅपी होम फर्निचर, एकविरा चौक जवळ, पाईपलाईन रोड, अहमदनगर.